गणपती बाप्पाच्या विसर्जनाला ताहाराबादवरून आला रे शिवसाई बँड. या बँड पुढे पण पोरांनी इतकं बेकार तांडव घातला ना. तर नमस्कार मित्रांनो, मी Vloggy Ashish. आज मित्रांना गाडीवर बसून चाललो होतो यांना जेव घालायला. तर जेवण पण आपण असे साधे सुद्धा ठिकाणी नव्हतं करणार. या पोरांना घेऊन जाणार होतो आता भंडाऱ्यात. मग इथं आल्यानंतर आहे ना, पहिल्यांदा घेतलं गणपती बाप्पाच्या पाया पडून. आपला ब्लॉगर पण आहे ना, इथं मस्तपैकी खात होता प्रसाद. त्याला इथून घेऊन मग जिथं जेवण होतं ना तिथं आलो. इथं मग मेन कार्यकर्त्याला भेटून मग आहे ना मस्तपैकी जेवण बिवणं पण घेतले होते करून. आणि आता आम्हाला पण जायचं होतं बँड पाहायला. आता बँड पाहायच्या आधी म्हटलो चला गणपती बाप्पाच्या घ्यावं एकदा पाया पडून. पाया पडल्यानंतर हा भाऊ इथं ट्रॅक्टरवरच झुपलो होतो भाऊ नाचायला. बँडच्या मागं पब्लिक पण भरपूर होती. एवढ्या साऱ्या पब्लिकच्या आवडतीचं गाणं आहे का तुम्ही? बँड कसं वाटलं? एकदम क्वालिटी आहे का नाही? कारण हे कलाकार आहे ना, एवढे खतरनाक वाजवते ना, पब्लिक यांच्या गाण्यावर आपोआपच नाचायला लागते. कसा विषय क्वालिटीचा आहे ना. गडी पाहिला की इथं भगवाधारी कसा आहे. योगीजीचा लय बेकार कार्यकर्ता दिसतो हा.